महाड पोलादपूर बिरवाडीमधील परमिट रूम व बार बंद ठेवून राज्यव्यापी बंदला महाड पोलादपूर बिरवाडी बार असोसिएशनचा पाठिंबा. महाराष्ट्रातील परमिट रूम आणि बार मालकांनी राज्य सरकारच्या मद्यावरील करवाढीच्या निर्णयाविरोधात आज राज्यव्यापी संप पुकारला. या बंदमध्ये राज्यातील सुमारे वीस हजारांपेक्षा जास्त परमिट रूम आणि बार मालक सहभागी झाले होते. या राज्यव्यापी बंदमध्ये महाड पोलादपूर बिरवाडी बार असोसिएशनने आज परमिट रूम व बार बंद ठेवून बंदमध्ये सहभागी झाले. राज्य शासनाने मद्य विक्रीवरील व्हॅट पाच टक्क्यावरून दहा टक्के केले, परवाना शुल्कात पंधरा टक्के वाढ केली आणि भारतीय बनावटीच्या परदेशी मद्यावर उत्पादन शुल्कात साठ टक्क्यांनी वाढ केली आहे. राज्याच्या परवाना क्षेत्रातील वीस हजारांपेक्षा जास्त हॉटेल्स, परमिट रूम आणि बार आहेत. सरकारच्या या धोरणांमुळे राज्यातील परमिट रूम व बार व्यवसाय बंद पडण्याचा धोका निर्माण झाला असल्याने महाराष्ट्र बार असोसिएशनने आज राज्यव्यापी बंद पुकारला असल्याचे महाड पोलादपूर बिरवाडी बार असोसिएशनचे अध्यक्ष सुनील अगरवाल यांनी महाड येथे पत्रकार परिषदेत सांगितले. महाड पोलादपूर बिरवाडी भागाचा विचार केला तर येथे हॉटेल्स, धाब्यांवर तसेच चायनीज सेंटर, बिअर शॉपिंगमध्ये अनधिकृतपणे मद्य विक्री होत असल्याने याचा परिणाम आम्हाला शासनाचा कर भरून देखील सहन करावा लागत असल्याचे सांगितले. संबंधित विभाग अनधिकृतपणे मद्य विक्री करणाऱ्या धाबे चालकांवर, चायनीज सेंटर तसेच बिअर शॉपिंग मालकांवर कारवाई करीत नसल्याचे बार असोसिएशनचे पदाधिकारी यांनी यावेळी पत्रकार परिषदेत सांगितले. कोकण तक न्यूज, महाड.
भरतो तीन महिन्याला लॉकडाऊनच्या पहिलं. आता मी चाळीस हजार भरतोय. दोन लाख साठ हजार नुकसान झालं ना. का आमच्या ग्राहक देणार, आम्हाला व्हॅट येणार. असे वीस हजार परमिट आहेत. सरकारला व्हॅटच पाहिजे ना. मग तुम्ही अन्य धंदे बंद करा. तुम्हाला पाच दहा हजार रुपये मिळतात, हप्ते मिळतात कोणाला, त्याच्या जीवावर ते धंदे करतायत. सरकारचं लक्ष ढाब्यावर नाही, सरकारचं लक्ष चायनीजवर नाही, सरकारचे हॉटेल नाही. सरकार ऊस धंदा करतो करते बारवाल्यावर. पण बारवाला धंदा किती करणार? हो, उद्या पिणारा येईल काय तिथं? आता सत्तर रुपये ऐंशी बाटले तुम्ही वाढवले हो, पन्नास रुपये आमचे व्हॅटचे पैसे, कोण तिथे गेले करणार आहे? मग पिणार कसा आहे? मग तो गावठीवर जाईल दारू पिणारा. तुम्ही वाटेल तसे टॅक्स लावले, पण तुम्हाला तुम्हाला इन्कम पाहिजे ना. दुसरी गोष्ट, आमच्या दीडशे रुपये बाटली आणि वाईट शॉपला शंभर बाटली, पन्नासचा फरक. पण लोकांना काय वाटतं, ते शंभर रुपये, तुमची दीडशे का? त्यांना व्हॅट नाही आहे. मग आमचं पंधरा टक्के सात टक्के त्यांना द्या निम व्हॅट. दारू सेम करा ना, समान करा. आम्ही पण त्यांना विकू ना. आम सरकारला काय समजत नाही. त्यांना वेगळा टॅक्स, आम्हाला वेगळा टॅक्स. आम्हाला व्हॅट पण, आम्हाला एक्साइज पण, त्यांना या व्हॅट नाही. त्याचबरोबर धाबेवाले जे हैदोस धंदा काढलाय, ते कुठल्या बापाला बंद, फ्रायडेला ते धंदे चालू, आम्हाला साडे अकरा बाराला बंद, त्याला बंद करा. ते तीन तीन धंदे करतायत, त्यांच्यावर कुठला अंकुश नाही. आणि इथं अधिकारी म्हणतात आमचा आम्ही या त्यांच्याकडे पैसे घेत नाही. पण ते कुणाच्या जीवावर धंदे करतात, ते कुणाला घाबरत का नाही? एवढी त्यांना ताकद येते कुठून?
आणि आमचं स्पष्ट म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला लायसन्स करायला मदत करतो, लायसन घ्या ना, लायसन्स घ्या, करा धंदा ना, धंदा सगळ्यांना नाही करायचं. ते एक लायसन घेणार नाही आणि ते कारण नसताना आणि धंदा करणार, आम्हाला अतिशय धंदा करणं अवघड होणार आहे. आता आम्हाला आमचे तीस हजार दहा हजार बारचे लायसन्स आम्ही गव्हर्नमेंट जमा करणार. आता आम्ही एक दिवस संप केला आहे, सरकारने आमच्या बाजूला ऐकल्या नाही तर आम्ही सगळे लायसन होल्डर आमचे लायसन्स सरकारने जमा करणार आणि आम्ही पण या निगडी धाबे टाकून धंदा चालू करणार. आज आमच्याकडे पर्याय आहे.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.